दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी समाजमाध्यमावरील प्रसारित झालेल्या चित्रफितीनुसार बागलाण तालुक्यातील शिवतारा ॲग्रो एजन्सी या कृषी निविष्ठा विक्री केंद्राची दिनांक एक जुलै रोजी तालुक्यातील गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक तथा कृषी अधिकारी यांनी तपासणी केली असता कोर्टेवा ॲग्रीसायन्स या बुरशीनाशकाचे पाकिटावरती उत्पादन उत्पादन तारीख, expiry date, M R P व इत्यादी मजकूर छापून आलेला नव्हता, म्हणजे पुसट झाले पुसून टाकलेला निदर्शनास आले. सदरच्या निदर्शनानुसार संबंधित पथकाने बुरशीनाशकाचे नमुने घेऊन तपासणीसाठी पाठवलेले आहेत. तसेच सदरचे जे निविष्ठा जो होता तो जवळपास त्र्याहत्तर हजार रुपयाचा होता, तो जप्त करून सीज करण्यात आलेला आहे. तसंच संबंधित कंपनी व विक्रेता यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याबाबतची पुढची प्रक्रिया सुरू करण्यात आली. बागलाण तालुक्यातील सर्व निविष्ठा विक्रेत्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी कोणत्याही प्रकारचे मुदतबाह्य निविष्ठा व विनापरवाना निविष्ठा विक्री करू नये. तसे आढळल्यास संबंधित विक्रेता विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच शेतकरी बांधवांनाही आवाहन करण्यात येते की त्यांनी अशा प्रकारे कुठं आपल्यास आढळल्यास तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील कृषी विभागाशी संपर्क साधावा.